सुरुवातीला बातमी आहे ती फ्रान्समधून. युरोपमध्ये जुलै महिन्यापासून सुरू झालेलं वणव्यांचं सत्र अजूनही सुरूच आहे. स्पेन-पोर्तुगाल नंतर आता गेले तीन ते चार दिवस फ्रान्स वणव्यानं धुमसतो आहे. या आगीमध्ये आतापर्यंत एकाचा मृत्यू झालेला आहे तर तीन जण बेपत्ता आहेत, तेरा जण जखमी झालेले आहेत. फ्रान्समध्ये ही नेमकी आग कशी लागली, काय नेमकी कारणं आहेत आणि सध्या काय स्थिती आहे, पाहूया एक रिपोर्ट. स्पेन-पोर्तुगाल नंतर आता फ्रान्स, भीषण वणव्याचा थयथयाट. ऑडमधील अनेक घरं आगीच्या विळख्यात. भूमध्य सागराजवळील स्पॅनिश सीमेजवळील दक्षिण फ्रान्सच्या किनाऱ्यालगत वणव्यानं आता रौद्र रूप धारण केलंय. गेले तीन ते चार दिवस आग वेगानं फोफावत चालली आहे. गुरुवारी आगीचा वेग काहीसा मंदावलेला असला तरी आतापर्यंत सुमारे सोळा हजार हेक्टर म्हणजेच सुमारे एकोणचाळीस हजार पाचशे एकरवर ही आग पसरली आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. आतापर्यंत या आगीत एकाचा मृत्यू झालाय तर तेरा जण जखमी झाले आहेत, तीन जण बेपत्ता आहेत. जखमींमध्ये अग्निशमन दलाच्या अकरा जवानांचा समावेश आहे. आग विझवताना ते जखमी झाले आहेत. आगीमध्ये अनेक घरं जळून खाक झाली आहेत. पंधरा कम्युनमध्ये ही आग पसरली आहे. त्यात सुमारे छत्तीस घरांचं नुकसान झालंय. अद्याप नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. मंगळवारी पहिली आग लागली आणि त्यानंतर उष्ण आणि कोरड्या हवामानामुळे आग अनियंत्रित झाली आणि वेगानं पसरली. दरम्यान सध्या तापमानात काही अंशी घटही नोंदवण्यात आली आहे. तसंच वाऱ्यांचा वेगही मंदावतोय. त्यामुळे आग विझवण्यात काही प्रमाणात मदत होऊ लागली आहे. तर आग नेमकी कशामुळे लागली याचा शोध सध्या घेतला जातोय. हजारो नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. सुमारे सतरा नगरपालिकांच्या हद्दीत तात्पुरते निवारा केंद्रही उभारण्यात आले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सुमारे दोन हजार शंभर जवान कार्यरत आहेत. शिवाय Canadair C L four one five या विमानांद्वारे आकाशातून पाण्याचे फवारे मारले जात आहेत. फॉन्जुकुस आणि जॉन्क्युरेस या परिसरात आगीची झळ अधिक बसली आहे. अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांनी सोशल मीडिया एक्सवरून या घटनेबाबत अधिक माहिती दिली. देशाची सर्व यंत्रणा आग विझवण्यासाठी कार्यान्वित करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. तर पंतप्रधान फ्रँकोइस बेरो यांनी ही भीषण स्वरूपातली आग असल्याचं म्हटलंय. दरम्यान उत्तरेत तापमानात घट होईल, मात्र दक्षिणेकडे तापमानात वाढच दिसेल अशी माहिती फ्रान्सच्या हवामान विभागानं दिली आहे. त्यामुळे आगीचा धोका काही दिवस कायम राहण्याची भीती आहे. गेल्या महिन्यातच फ्रान्सच्या मर्सायमध्ये वणवा पेटला होता. त्यावेळी सुमारे तीनशे जण जखमी झाले होते. युरोपमध्ये जुलै महिन्यात उष्णतेची लाट आली, त्यानंतर अनेक ठिकाणी वणवे पेटले होते. विशेषतः दक्षिण युरोपमध्ये वणव्यांचं प्रमाण अधिक आहे. शुष्क आणि उष्ण हवामानामुळे या घटनांमध्ये वाढ झाली आहे. पोर्तुगालमध्ये गेल्या आठवड्यात वणवा पेटल्यानंतर तो स्पेनमध्येही पसरला होता. पोर्तुगालमध्ये तर तापमानाचा पारा चाळीस अंशांपर्यंत पोहोचला होता. जे वातावरण उष्ण कटिबंधीय प्रदेशात जाणवतं त्याचाच अनुभव सध्या समशीतोष्ण कटिबंधात येऊ लागलाय.
पोर्तुगालमध्ये एकोणतीस जुलैला आग लागल्यानंतर तिथंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर स्पेनमध्येही आगीमुळे वनसंपदेचं मोठं नुकसान झालंय. स्पेन तसंच पोर्तुगालमधील आग आठवड्याभरानंतर नियंत्रणात आणण्यात यश आलंय. हवामान बदलांमुळे सध्या हवामान अधिक उष्ण आणि कोरडं राहतंय. त्यातच जंगलांचं प्रमाण कमी झालंय, द्राक्ष बागांचंही प्रमाण कमी झालंय. त्यामुळे आग पसरण्यास अडथळा ठरणारे घटक कमी झाल्यानं आग वेगानं पसरण्याचं प्रमाण वाढलंय असं तज्ज्ञ सांगतायत. युरोपमध्ये तापमान सर्वाधिक वेगानं वाढतंय. एकोणीसशे ऐंशी पासून जगाच्या तुलनेत युरोपमधील तापमान दुपटीनं वाढतंय अशी माहिती युरोपीय संघाच्या कोपर्निकस क्लायमेट चेंज सर्व्हिसनं दिली आहे. तर फ्रान्समध्ये सध्या लागलेली ही आग एकोणीसशे एकोणपन्नास नंतर लागलेली सर्वाधिक भीषण आग आहे असं सांगितलं जात आहे. मात्र युरोपच्या वातावरणातील हा तीव्र बदल साऱ्या जगासाठी चिंतेचा विषय आहे. Bureau report, N D T V Marathi.